नाही लोढा साहेब तुम्ही बसा ना. मराठे साहेब तुम्ही इकडे बसला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नाही संगीत खुर्ची चालू आहे. नाही लोढा साहेब तुम्ही बसा ना. मराठे साहेब तुम्ही इकडे बसला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नाही संगीत खुर्ची चालू आहे. आपण दावोसमध्ये जायला शिकलं पाहिजे, आपण दावोसमध्ये जाऊन एमओयू करायला शिकलं पाहिजे. आज संतोष पाटील या व्यासपीठावर आहेत. लोढा साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचं देखील मी स्वागत करतो. आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे, ज्या संतोष पाटलांचं मी नाव इथं घेतलं, या तीन वर्षामध्ये महायुतीच्या सरकार नाही लोढा साहेब तुम्ही बसा ना. मराठे साहेब तुम्ही इकडे बसला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नाही संगीत खुर्ची चालू आहे. आता माझं भाषण झाल्यानंतर मी निघून जाणार आहे, पण मी आता संतोष पाटलांचं नाव का घेतलं तर संतोषजी तुम्ही देखील मराठी उद्योजकांना सांगितलं पाहिजे ठामपणानं की तीन वर्षामध्ये महायुतीच्या सरकारनं साडेनऊ हजार कोटीचा इन्सेंटिव्ह वाटला. ज्यांना ज्यांना या इथे बसलेल्या मंडळींमध्ये इन्सेंटिव्ह मिळालेला आहे, जे इन्सेंटिव्हला पात्र आहेत, त्यांनी एकाने जरी मला असं सांगितलं की मला हा इन्सेंटिव्ह मिळताना तुला मला एंट्री चेंबरमध्ये येऊन भेटावं लागलं किंवा तुला मला जा चहा द्यावा लागला, तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण ही प्रोसेस, मग एमओयूची प्रोसेस असेल, मराठी उद्योजकांची प्रोसेस असेल, आज राजेश्रीताई या ठिकाणी बसलेल्या आहेत. मला असं वाटतं की एखादी महिला भगिनी सहकार क्षेत्रामध्ये किती मोठं काम करू शकते, किती मोठी पतपेढी चालू शकते, याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजेश्रीताई पाटील आहेत. पंधराशे कोटी रुपयाची पतसंस्था चालवतात आणि पतसंस्था चालवत असताना कुठचंही कारण सांगत नाहीत की सरकारनं मला हे दिलं नाही, सरकारनं मला ते दिलं नाही. स्वतःच्या ताकदीवर महिलांना एकत्र करून, महिलांची ताकद निर्माण करून, महिलांना स्वयंरोजगार देऊन जर महाराष्ट्रातल्या तसं बघायला गेलं तर हिंगोलीसारख्या ग्रामीण भागातल्या जिल्ह्यातनं आज त्यांचं हेडक्वार्टरचं ऑफिस जरी हिंगोलीला असेल तरी त्यांची मोठी ब्रांच हजारो स्क्वेअर फीटातली ही नरिमन पॉईंटला आहे. हा देखील आदर्श मराठी महिलांना निर्माण करून दिलेला आहे. पण आपण हे शोकेस करतो का? आज हावरे साहेब इथे बसलेले आहेत, आपण शोकेस करतो का? तर हे देखील बोललं तर थोडं धाडसाचं धाडसाचं ठरेल. सामंत आणि हावरे दोन जर बिल्डर आहेत आणि हावरेंनी चांगली बिल्डिंग बांधली तर हावरेंपेक्षा चांगली सामंतांनी बिल्डिंग बांधण्यापेक्षा हावरेंची बिल्डिंग किती वाईट आहे ही सांगण्यामध्ये सामंतांची एनर्जी वेस्ट होते. मला असं वाटतं, म्हणजे मी बिल्डर नाही, मी आपलं वाईट कोणावर घ्यायचं तर माझ्यावर घ्यायचं म्हणून हावरे साहेब बोललो. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आपण कुठेतरी आपली देखील मानसिकता ही बदलली पाहिजे.